चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं, आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग या ठिकाणी झाला आहे अखेर मोकळा. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आहे व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे. ज्या क्षणाची वाट आपण चातकाप्रमाणे बघत होतात तो क्षण आता आलाय मित्रांनो. आणि अखेर बांगलादेशची कांदा खरेदी करण्याची इच्छा सुद्धा परिपूर्ण होणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की किंबहुना भारताची बांगलादेशला कांदा विक्री करण्याची जी इच्छा आहे ती या ठिकाणी 100% परिपूर्ण होणार. आता इथं प्रश्न उद्भवतो की बांगलादेशची कांदा खरेदी मग कधीपासून सुरू होणार? बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तर याचा कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार आणि देशातील बाजारात कांदा बाजारभाव जे आहे ते कधीपासून या ठिकाणी वाढायला सुरू होणार आहेत? जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपणास जाणून घ्यायची असतील तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो की आपण व्हिडिओ लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब मात्र करत नाहीत. हे आपल्या चॅनल विसरल्या जाते. पण एकच गोष्ट सांगतो मित्रांनो की फार मेहनतीने आपल्यापर्यंत व्हिडिओ तयार करून मी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी सुद्धा माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं. असं केल्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं तर मिळत राहतो, पण दुसरीकडे कुठेतरी आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी आपल्या भाषेत म्हणायचं झालं तर अवसान मिळते, प्रोत्साहन मिळते. यामुळे सर्वांना एकच विनंती करतो की जरूर चॅनल सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग झाला आहे मोकळा. तर याचा परिणाम भविष्यात कांदा दरावरती कसा होणार हे सगळं आता समजून घेऊया.
आपण जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशातील बाजारात कांदा बाजारभाव पातळी जी आहे ती 1500 रुपयापासून 1700 रुपये प्रति क्विंटल आहे. भारतामधील कांद्याच्या बाजारभावातील तेजीची भिस्त ही फक्त बांगलादेशवर अवलंबून आहे. 2-3 महिन्यापासून ह्याच चर्चा येत होत्या की आज न उद्या बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होईल, पण तसं काही घडताना दिसलं नाही. पण जी लेटेस्ट Update आली आहे त्याच्यानुसार बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव गगनाला भिडलाय आणि म्हणून तिथलं जे सरकार आहे त्यांना भारताकडून कांदा खरेदी केल्याशिवाय मार्ग शिल्लक नाही. यामुळे नजीकच्या भविष्यात 4 ते 8 दिवसामध्ये आता व्यापाऱ्यांना परवाने दिले जाणार आहेत आणि ज्यामुळे जवळपास ऑगस्टच्या 1 तारखेपासून कांदा खरेदी सुरू होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. जर या घडामोडीचा आणि घटनांचा विचार केला तर याच्यामुळे आपल्याला कांदा बाजारभाव हा 1 ऑगस्ट नंतर बदलायला या ठिकाणी जे आहे तर पॉझिटिव्ह थिंग हे म्हणावी लागेल आणि 1 ऑगस्ट नंतर कांदा बाजारभावामध्ये तेजीसुद्धा येईल. पण सुरुवातीचे 2 आठवडे थोडंसं बाजारभाव स्थिर होईल आणि एकदा 8-15 दिवस कंटिन्युअस बांगलादेशनं कांदा खरेदी केली तर त्यानंतर मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन आपल्याला 31 ऑगस्टपर्यंत कांद्याचा बाजारभाव 3000च्या लेवलला क्रॉस करताना दिसू शकतो. म्हणून आज कांदा खरेदी सुरू झाली की उद्याच कांदा बाजारभाव वाढेल असं नाही होणार. बाजारभावासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल, पण 3 ते 4 आठवड्याला वेळ लागणार आहे की जिथं कांदा तेजीमध्ये येऊ शकतो. भविष्यात आता कांदा बाजारभाव हे कशा पद्धतीनं राहतील, बांगलादेशचं आयात निर्यात धोरण काय आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या जातील. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि ही जी माहिती आहे तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ घेऊन आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो. खूप खूप आभार.